नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. मी सोनल, सोनल ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत.
आजच्या ब्लॉगमध्ये एका
छान रमणीय ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. घराच्या मागील अंगणातील हे माझं गेल्या वर्षीचं झाड आहे. दरवर्षी नवीन रोप लावताना मी एखादं जुनं झाड सोबत घेत असते आणि त्याच पद्धतीने नवीन झाड लावते. आजच्या खास दिवशी आपण आंब्याची रोपं लावणार आहोत. आज आहे जागतिक दृष्टीदान दिन. ही छान सृष्टी पाहण्यासाठी निसर्गाने आपल्याला जी दृष्टी दिलेली आहे त्या दृष्टीचा आपण फायदा करून घ्यायचा आहे. आज मी तुम्हाला अशा छान रमणीय ठिकाणी घेऊन जाणार आहे. त्याआधी आपण ही रोपं लावणार आहोत. मी दरवर्षी आंब्याची रोपे अशा पद्धतीनेच लावते आणि मोठी करून ज्यांना ती झाडे हवी आहेत, जे ते वाढवत आहेत त्यांना मी ती देते. यातील काही हापूस आंबे आहेत तर काही देवगड. आता आपण ही मी माती तयार केलेली आहे. पहिल्यांदा मी रोप लावताना साध्या पिशवीमध्येच रोप लावत असते. काल परवाच बैलपोळा झालेला आहे. बैलपोळ्याची जी माती होती, म्हणजे जे मातीचे चिखलाचे बैल बनवले होते ते मी पाण्यामध्ये घालून ठेवले होते आणि तीच माती यामध्ये मी मिक्स केलेली आहे. आंब्याची कोय जेव्हा लावतो आपण तेव्हा हा देठाचा भाग अशा पद्धतीने खालच्या बाजूने करायचा, जेणेकरून लवकरात लवकर रोप तयार होतात. हे मी माझ्या आजोबांकडून शिकले. जेव्हा आपण आंब्याची रोपं लावतो अशा पद्धतीने पहिल्यांदा आंबा स्वच्छ खाऊन झाल्यानंतर तो धुवून घेऊन थोडंसं सुकवून घ्यायचं आणि त्यानंतर देठाचा जो भाग आहे तो मातीमध्ये रोवायचा आहे. पहिल्या पिशवीमध्ये हापूस आंब्यांचे 4 कोळी मी एकदमच घातलेले आहेत. आपण अशा पद्धतीने प्लास्टिक पिशव्या घेतल्यामुळे त्यामधून सहज रोप दिसतात, त्यामुळे मी अशा प्लास्टिकच्या ट्रान्सपरंट पिशव्या घेते. त्यानंतर दुधाची पिशवी किंवा कुरकुरे, इतर पदार्थांचीही कॅरीबॅग आपण यामध्ये वापरू शकतो. सध्या आपण शॉपिंग भरपूर करतो. जे शॉपिंगमध्ये कॅरीबॅग येतात त्याची क्वालिटीही खूप चांगली आहे, जाड आहे, तर त्यामध्येही मी भरपूर रोपं लावलेली आहेत. या प्लास्टिकच्या पिशव्या थोड्याशा मोठ्या असल्यामुळे आणि सध्या माझ्याकडे मातीची कमतरता आहे, त्यामुळे अशा पद्धतीने मी एकाच कुंड्यामध्ये 4 रोप लावत आहे. ही जी रोपं लावलेली आहेत जेव्हा येतील तेव्हा आपण ती ट्रान्सफर करू शकतो. छान मनोभावे देवाची प्रार्थना करून छानपैकी आपण हे रोपं लावलेत. लवकरात लवकर भरपूर रोपं तयार होऊ देत, एवढंच निसर्गाला आपलं सांगणं. ही रोपं जे पावसाचं पाणी म्हणजे पन्हाळ्याचं पाणी पडणार नाही अशा ठिकाणी, परंतु ऊन येईल अशाच भागात अंगणामध्ये आपल्याला ठेवायची आहेत. माती ओली राहील एवढंच आपल्याला पाणी द्यायचं आहे आणि थोडीशी काळजी घ्यायची आहे आणि थोडी वाट पाहायची आहे. लवकरच छान रोप तयार होतील.
ही पहा, 2021 सालमधील आंब्याची रोप आहेत. झाडं लावण्यासाठी खूप काही लागतच नाही. जी आंबे आपण खाल्लेली आहेत, घरात असलेले जाड पाऊच, कॅरी बॅग, पिशव्या त्याचाच वापर करून आपण ही रोपं तयार केलेली आहेत. मला नक्की खात्री आहे तुम्हीही यावर्षी आंब्याची रोपं किंवा इतर झाडंही जरूर लावा आणि ती वाढवा, मोठी करा. सकाळी उठून जेव्हा आपण पाहतो तेव्हा असे हे रोप आलेले बघून खूप आनंद होतो. मैत्रीला वयाचं बंधन नसतं. अशाच आमच्या आदरणीय प्रिय अशा केस्टिकर काकी यांच्या नवीन वास्तूच्या पूजेसाठी आम्हाला आमंत्रण. नवीन वास्तूही खूपच छान आहे. नवीन पद्धतीने बनवलेला देव्हाराही मला खूप आवडला. त्यानंतर आम्ही सर्व मैत्रिणी जेवण केलो, गप्पाटप्पा झाल्या आणि घराकडे परतलो. आणि याच मधल्या काळामधला भाग राहिला तो आपण आता पूर्ण करूया. रोप लावतानाच मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की आज दृष्टीदान दिवस आहे. ही सुंदर सृष्टी आपण या दृष्टीमध्ये सामावून घेऊया. पहा, हा गुलमोहर कसा बहरलेला आहे. हे आहे लक्ष्मीचं मंदिर आणि पूर्ण असा निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे. चला तर मग आज तुम्हाला मी याच मंदिरात घेऊन जाणार आहे. पहा, हा पूर्ण परिसर मंदिराचाच आहे. आत्ता मी जेवढा भाग दाखवला तो पूर्ण भाग हा मंदिराचा आहे. इतकं सुंदर मंदिर आहे, मन प्रसन्न शांत होतं. आपण सध्या जिथे थांबलो आहेत तो आहे पुणे बेंगलोर हायवे मार्ग. कोल्हापूर बेंगलोर हायवे मार्गावर असणारे हे मंदिर कोल्हापूरपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावरील. ही आहे कागल लक्ष्मी टेकडी, म्हणजे या टेकडीवर लक्ष्मी मातेचं मंदिर आहे. टेकडी म्हणजे लहान डोंगर आणि तेथील ही लक्ष्मी. या मंदिरापासूनच कागल गावाची सुरुवात होती. राजर्षी शाहू महाराजांचं गाव कागल. ही मूर्ती स्वयंभू मूर्ती आहे. मूळ मूर्ती ही डोंगरावर म्हणजे टेकडीवरती आहे. ही मूर्ती स्वयंभू उपजत असल्यामुळे, खाली असल्यामुळे या लक्ष्मीला धाकटी लक्ष्मी असे म्हणतात. नेहमीप्रमाणे हळदी कुंकू वाहून खणा नारळाने ओटी भरली, प्रार्थना केली आणि लक्ष्मी आईला खूप काही सांगितलं आणि मागितलं. चला तर मग आता टेकडीवरच्या लक्ष्मीकडे जाऊया. सध्या मंदिराचं रेन्युएशनचं काम चालू असल्यामुळे शिखराचं काम होत आलेलं आहे. अशा मस्त निसर्गरम्य अशा झाडींमध्ये हे खूप छान मंदिर आहे. कोल्हापूर नरसोबाची वाडी म्हणजेच संत बाळूमामा मंदिराकडे जाताना वाटेत लागणारं ही कागल लक्ष्मीची टेकडी. इथेही जरूर दर्शन घ्या.
पहा, उजव्या बाजूला डोंगर आहे तर डाव्या बाजूला जो हायवे आहे त्याच्या अलीकडे पूर्ण अशी झाडी आहेत. दोन्ही बाजूनी गर्द अशी झाडी, घनदाट झाडी. 25 वर्षापूर्वी मी पहिल्यांदा जेव्हा आले होते तेव्हा भरपूर झाडी होती, परंतु आता झाडांचं प्रमाण कमी झालेलं आहे. हा माझा आउटडोअर पहिला ब्लॉग आहे. ही आहे कागललक्ष्मी टेकडींच्या पायऱ्या. चला तर मग अशा निसर्गरम्य झाडींमधून आपण दर्शनासाठी जाऊयात. ही सुंदर सृष्टी पाहण्यासाठी आपल्याला दृष्टी मिळालेली आहे, तर आपल्यानंतर ही सुंदर सृष्टी पाहण्यासाठी आपले हे डोळे आपण दृष्टीदान करू शकतो, जेणेकरून आपल्या दृष्टीने ही सुंदर सृष्टी कोणीतरी पुन्हा एकदा पाहिल. चला तर मग दर्शनाला आपण टेकडीवरती जाऊया. हां हां, चला पायऱ्या मोजा, परत मागे स्टार्ट. खूप पायऱ्या मोठ्या आहेत. पहा, पायऱ्यांची उंची पहा. पायऱ्या चढताना जड वाटत नाहीत, परंतु जो मधला पल्ला आहे तो खूप मोठा आहे. अशा पद्धतीने हे सुंदर निसर्गरम्य आपण सर्व पायऱ्या चढून वरती आलेलो आहोत. पहा, दोन्ही बाजूनी अशा गर्द झाडी आहेत. थोड्याच दिवसात पावसाळा चालू झाला की पूर्ण हे ग्रीन ग्रीन होऊन जाईल. पावसाळ्यात तर या निसर्गाची कमालच आहे. खूपच सुंदर असं हे दृश्य आहे. पूर्ण हिरवेगार झाडांमध्ये खळखळून वाहणारं पाणी असतं इथे. आज वरची टाकी स्वच्छ धुवत असल्यामुळे ते पाणी सध्या इथं वाहत आहे. घरचं वातावरण धार्मिक असल्यामुळे लहानपणापासूनच भरपूर मंदिरं पाहण्याची आवडच आहे. मंदिरं तर आपण पाहतो, देवदर्शन होतं, मन प्रसन्न होतं, शिवाय निसर्गाची जडणघडण एकदम जवळून पाहता येते. बोलता बोलता आपण पायऱ्या चढून वरती आलेलो आहोत. हे आहे मूळ लक्ष्मीचं मंदिर. पहा, दोन अशा मोठ्या झाडांच्या मधोमध असे हे लक्ष्मीचं मंदिर आहे. जणू आजूबाजूला आपण डेकोरेशनसाठी जसे झाडं लावतो तसेच हे आधीपासून असलेले दोन मोठे झाड आणि आता हे मधी असलेलं मंदिर. चला तर मग आधी आपण दर्शन घेऊया. टेकडीवरचं मंदिर असल्यामुळे मंदिर लहानच आहे. प्रशस्त असा सभामंडप आहे. मंदिरामध्ये जाताना असे दोन दरवाजे आहेत. जो मेन दरवाजा आहे तो आतल्या बाजूने आहे, आपण पाहू शकता. आता आपण आत मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि इथून गाभाऱ्यामध्ये दर्शन घेऊया. आपण पाहू शकता, गाभाऱ्यामध्ये मी जाताना ही वाटेतील जी भिंत आहे ती केवढी मोठी आहे.
पहा, लक्ष्मीची सुंदर मूर्ती आहे. जसं लक्ष्मी माझ्याकडेच पाहत आहे असं मला भासत आहे. खणा नारळाने ओटी भरली, हळदी कुंकू वाहिलं, हळदी कुंकू घेतलं आणि प्रार्थना केली, हे लक्ष्मी माते, तुझी कृपादृष्टी आमच्यावर सदैव राहू दे. मन अगदी प्रसन्न झालं. छान दर्शन झालेलं आहे. चला, प्रदक्षिणासोबत मंदिराचा परिसरही पाहून घेऊया. घनदाट दाट झाडींमध्ये हे मंदिर आहे. एवढ्या पायऱ्या चढून आलो तरीही श्वासोश्वासाला त्रास झाला नाही किंवा धाप लागला नाही. असं हे छान शुद्ध हवेचं वातावरण असलेलं मंदिर. पहा, किती घनदाट छान असं हे झाड आहे. वाराही भरपूर येत आहे. आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत आणि तिथून हे आजूबाजूचे दोन जे झाड होते त्याच्या उजव्या बाजूच्या झाडाकडे मी या बाजूला आलेली आहे. हा आहे दीपस्तंभ. कधीपासून आहे हे मला काही माहिती नाही आहे, परंतु मी जेव्हा आले 25 वर्षापूर्वी तेव्हापासून हा इथेच आहे. ही अशी झाडी आहेत, मागे डोंगर आहे आणि ही आता नवीन केलेली पायवाट आहे. सध्या या बाजूनी म्हणजे खरं तर मंदिराला येण्यासाठी ही पायवाट आहे, हा रस्ता मुख्य आहे. मी जेव्हा पहिल्यांदा आले होते तेव्हा या पायवाटेवरूनच वरती यावं लागतं आणि नंतर आपण खाली जाऊन लहान धाकट्या लक्ष्मीचं दर्शन घेऊन परत याच मार्गाने किंवा त्या मार्गानेही बाहेर पडू शकतो. या झाडाचा बुंदाही किती जाडजूड आहे. एकाच झाडांमध्ये 3-4 झाडं असल्याचा हा भाव आहे. या पायऱ्या नवीन आहेत, परंतु याच्याच बाजूला ही आहे मूळ पहिल्यापासून असलेली पायवाट. इथूनच हा असा उतार भाग आहे. मंदिराकडे वरती येण्यासाठी हाच आधी मार्ग होता. ही पायवाट चढून वरती दर्शनाला येणं म्हणजे एक विलक्षण अनुभव. पायाखालची माती सरकत जाते आणि आपण डोंगर चढत वरती दर्शनाला जातो. जेव्हा तुम्ही याल तेव्हा अनुभव जरूर घ्या. कोल्हापूर महालक्ष्मी दर्शन करताना नवरात्रामध्ये नवदुर्गा दर्शनमध्ये याही देवीचं दर्शन केलं जातं. असं हे कागल लक्ष्मीचं मंदिर आहे. तुम्हीही कोल्हापूर, नरसोबाची वाडी, खिद्रापूर अशा ठिकाणी अप्पाची वाडी, संत बाळूमामा मंदिर या मंदिराच्या दर्शनाला जाताना पावसाळ्यामध्ये छोटे मोठे धबधबे पाहण्यासाठी किंवा कोकणात जर जाणार असाल तर या टेकडीवरच्या लक्ष्मीचेही दर्शन तुम्ही घेऊ शकता. असं हे छान निसर्गरम्य असं टेकडीवरील लक्ष्मी मंदिर आणि सुंदर असा हा निसर्ग आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहिला आहात.
तर तुम्हीही तुमच्या स्वतःच्या दृष्टीने हा निसर्ग जरूर निहाळा. चला तर मग प्रदक्षिणा पूर्ण करून घेऊया. हा पहा, हा मेन गाभारा जो आहे तो मंदिराचा भाग आहे. हा भाग आता सध्या वाढवत आहेत. मार्चमध्ये या लक्ष्मी माताची यात्रा असते. दर्शनासाठी भक्त तर येतातच, परंतु आता पर्यटकांची संख्याही वाढत आहे. या मंदिराचे कार्यवाहक पुजारी हे गुरव आहेत. इथली साफसफाई, सर्व पूजा अर्चा त्यांच्याकडेच आहे. यात्रेच्या वेळेस तर भरपूर गर्दी असतेच, परंतु इतर वेळी किंवा शनिवार रविवारही दर्शनासाठी येणाऱ्यांची संख्या खूप आहे. हा सभामंडपही आता सध्या छान वाढवत आहेत. पहा, बाजूला दोन सिंह ठेवलेले आहेत. खूपच छान असे हे दर्शन झालेले आहे. मन अगदी प्रसन्न झालेलं आहे. आयुष्यात कितीही प्रॉब्लेम असले तर अशा ठिकाणी मंदिरामध्ये जर आपण गेलो तर खूपच रिलॅक्स वाटतं आणि जे काही त्रास आहे तो आहे का नाही हेच जाणवत नाही. कुठल्याही मंदिरातून निघताना याच भावनेतून आपण बाहेर पडतो की आपल्याला खूप काही मिळालेलं आहे आणि मन समाधान होते. आधीच्या काळामध्ये पर्यटनाचं ठिकाण म्हणजे मंदिर असायचं. लहानपणी सहकुटुंब सकाळी डबे करून घरातून सर्व फॅमिली अशा मंदिराच्या ठिकाणी जाऊन सकाळची आरती, दर्शन करून, प्रसाद घेऊन व्यवस्थित सर्व सहकुटुंब जेवण करून मुलांना मंदिराची माहिती सांगून त्यांना खेळायला सोडून गप्पाटप्पा करून आपण फुल एनर्जीनी, पॉझिटिव्ह एनर्जीनी घरी परतत होतो. कारण मंदिरामध्ये फक्त आणि फक्त पॉझिटिव्हच एनर्जी असते. पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे नुसता विश्वास, कृपादृष्टी, भरपूर आशीर्वाद, तेवढी एनर्जी घेऊन आपण घरी परततो. मग कुठल्याही संकटाला आरामात आपण सामोरे जातो, कारण आपल्या पाठीशी असते ती अशी ही दैवी कृपा. छान प्रसन्न असे दर्शन झालेलं आहे. मनाची एनर्जी तर वाढलेलीच आहे, पण एकदम छान असं प्रफुल्लित वाटत आहे. थोडीशी नैसर्गिक मजामस्ती करत निसर्गाचा आनंद घेत त्याच पायऱ्यावरून पहिल्या मंदिराकडे आपण जात आहोत. हे आहे माझं आवडतं झाड. मी जेव्हा जेव्हा इथे येते या झाडाला जरूर भेटते. सगळी झाडं मला आवडतातच, परंतु हे झाड म्हणजे माझं विसाव्याचं ठिकाण. इथे मला खूप समाधान वाटते. चला, गुलमोहर बहरलेला आहे. त्यातीलच एखादं छान फूल मिळतंय का आपण पाहूया. पहा कसा गुलमोहरचा सडा पडलेला आहे, जणू लाल गालिचाच अंथरलेला आहे. झाड आपली जागा बदलत नाही, परंतु आपल्याला सगळं काही ही झाडं देतात. पहिल्यापासून ते शेवटपर्यंत विसावा देणारं ही आपली झाडं असतात. तर या झाडांचं रक्षण आपण केलंच पाहिजे. जेवढी जास्त झाडे लावता येतील तेवढी जास्त झाडे या पावसाळ्यात जरूर लावा.
पहा, मस्तपैकी असे हे फूल मला मिळालेलं आहे. मानावेत तेवढे आभार कमीच आहेत. अशा या सुंदर झाडांमधून पहा, एवढे मोठे फुलं दिसत आहेत. खूपच सुंदर असा निसर्ग आहे. व्हिडिओमध्ये जेवढं क्लिअर दिसत नाही तेवढं प्रत्यक्षात दिसत आहे. तुम्हीही तुमच्या दृष्टीने हा अनुभव जरूर घ्या. देवदर्शन झालं, मन प्रसन्न झालं. आभाळ आलेलं आहे, घराची ओढ वाढत आहे. त्याच गडबडीत थोडंसं फोटोशूट करून घेऊयात. इतना तो बनता है ना. चला, फोटोशूट झालं. पहा, रंगरंगोटी पूर्ण झालेली आहे. शिखराचं काम 2 दिवसात होणार आहे आणि पुढच्या आठवड्यात शिखरारोहण आहे. त्यासाठी मोठी तयारी सुरूच आहे. मंदिरातून खाली आले की रोडवर यळगुड प्रोडक्टचे दूध घेतले आणि परत आपण हायवे रोडवर आलेलो आहोत. हा आहे उजवीकडे MIDC road आणि हा उजवीकडे स्ट्रेट जो जाणार आहे तो पुणे कोल्हापूर मार्ग आहे आणि डावीकडे जो आहे तो बेंगलोर हायवे आहे. कागल लक्ष्मीला येण्यासाठी कोल्हापूरहून फक्त 10 किलोमीटर अंतर आहे. 10 ते 15 मिनिटात आपण कागल लक्ष्मीला येतो आणि या लक्ष्मीपासून कागलगाव सुरुवात होते. आजच्या दिवसाची सुरुवात ही रोप लावून झाली. आजचा दिवस दृष्टीदान दिवस. मी माझ्या दृष्टीने ही सुंदर निसर्ग माझ्या डोळ्यामध्ये सामावून घेतलेला आहे आणि माझ्या पहिल्या व्लॉगच्या माध्यमातून मी हे तुमच्यापर्यंत आणलेलं आहे. परंतु तुम्ही तुमच्या दृष्टीने हा निसर्ग जरूर निहाळा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ संदर्भातील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. याच मार्गाने कागलमधून पुढे गेलोत की संत बाळूमामा मंदिर येते. खूप सुंदर असे हे संत बाळूमामांचे मंदिर आहे. आजचा हा माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलसमोरील बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.